मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे 9 ऑगस्ट आणि आज आहे बहीण भावांच्या नात्याचा असा एक मस्त असा प्रेमळ सण म्हणजेच रक्षाबंधन. तर सर्वात अगोदर तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आता आमचंही इथं रक्षाबंधन करत आहे मी मुलांचं. आदिती अनिकेतला ओवाळणार आहे, राखी वगैरे बांधणार आहे. पालवे साहेब नाही आहेत घरी, ते ऑफिसला गेलेले, त्यांना सुट्टी नाही आहे, पण आल्यावर त्यांना बांधील ती राखी. आणि आज जरा थोडी घाई पण आहे आमच्या मागं, कारण आम्हाला आज गावी जायचं आहे. तर त्याच्यामुळं जरा पटपट आवरायचं चाललं आहे. उद्या म्हणजे 10 तारखेला आम्हाला लग्न आहे गावाला एक, तर त्या लग्नासाठी गावाला जायचं आहे आम्हाला. आणि मुलांना आम्ही तळेगावमध्येच ठेवणार आहे, त्यांच्या आत्याकडे तिथं ठेवणार, कारण रविवारचं लग्न केलं की दुपारून परत आम्हाला दुपारून किंवा संध्याकाळून आम्हाला परत यायचं आहे. आधी तिची सोमवारी एक पेपर राहिलेला आहे, तर तो पेपर आहे सोमवारी. सोमवारी आम्हाला इथं हजर व्हायचं आहे परत, त्यामुळे आम्हाला रविवारच्या रात्रीच निघायला लागणार आहे. त्याच्यामुळं मुलं म्हटले की आम्ही आत्यापाशीच तिथं थांबतो, तर त्यांना तिथंच ठेवूया जाता जाता, कारण माझ्या ज्या ननंद आहेत त्यांना पण यायचं आहे लग्नाला. लग्न ॲक्च्युली पालवे साहेबांच्या मामाच्या मुलीच्या मुलीचं आहे, म्हणजे आमची भाषीच म्हणायची, भाचीचं लग्न आहे. तर त्या त्या लग्नासाठी आम्हाला गावी जायचं आहे आणि रक्षाबंधन पण आहे आज. तर म्हटलं चला मग आता पालवे साहेबांना पण माझ्या ननंदबाई आहेत त्या ओवाळतील आणि मी जर गावी गेले तर मी पण माझं पण होईल रक्षाबंधन. तसं आम्ही रक्षाबंधनला जात नाही गावाला, पण आता सगळं योगायोगाने जुळून आलं आहे, तर म्हटलं चला जाऊया. तर त्याचीच घाई गडबड आहे. पालवे साहेब आल्यानंतर आम्ही संध्याकाळचं निघणार आणि रात्री तळेगावमध्ये मुक्काम करणार आणि तिथून पहाटे पहाटे निघणार, असा आमचा प्रवास असणार आहे. तर चला आता अनिकेतचं आणि आदितीचं आपण रक्षाबंधन करून घेऊया आणि तुम्हाला पण दाखवते मी. तर मंडळी, हे बघा, अनिकेतने असा छान मस्त असा कुर्ता घातलाय आणि अशी टोपी घातली आहे छान आणि मस्त दिसतोय. त्याला टोपी खूप छान दिसतीये. आदिती त्याचा मेकअप करते, आवडते त्याला. आणि आदितीने असा छान साऊथ इंडियन ड्रेस आहे ना आदिती? मग बेंगल. हे बघा, असा मस्त छान घातलाय. तर चला आता इथं ताट वगैरे करून ठेवलंय. म्हटलं चला या दोघांचं रक्षाबंधन करून घेऊया, दोघं आहेत इथं एकमेकांना. तर आहे की नाही, छोटीशी बहीण आहे, मोठा भाऊ आहे, मस्त. तर ओवाळून घेऊया पालवे साहेबांना आधी, ती नंतर ओवाळीला आल्यावर, आहे ना बेटा, है ना? चल दादू, बस बरं पटकन. दिद्या, चल ओवाळ दादाला, बस.
दोन.
चल ओवाळ ओवाळ त्याला, औक्षण कर.
आमना पाणी नाही टाकलं.
नाही टाकलं.
ऑप्शन.
लाव केस थोडे मागं घे बाळा.
भाई, माझे केस लाल होते आणि आज धुतले होते.
पुढे ये.
थोडंसं लाव, टिक्का लावायचा.
थोडंसंच लाव बरं का, ते एक तरी लाल आहे. बस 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 बस.
थांब, थांब, थोडं कमी करते हा.
भाई,
नाही, राहू दे राहू दे, छान आहे छान आहे, राहू दे. छान.
भाई, केस सगळे लाल होते माझे.
नाही होणार, ते सुकून जातं. तिलक लाव दीदी थोडंसं. दीदी थोडंसं हळदीचा टिक्का लाव त्याच्यावर, थोडासा नुसतं.
ओके, हळदी आणते मी.
थोडासा. टोपी ठेव ना बाळा डोक्यात.
टोपी कुठे गेली?
हां, पडली काय?
अशा हट्टे वरून.
नाही नाही, टोपी राहून दे, टोपी छान दिसती.
मग टोपी वरून.
हां, राहून दे, किती छान दिसते टोपी बघ. किती क्यूट दिसतोय दादू. दिद्या पण छान दिसते मस्त. आवरलं दिद्याने सगळं व्यवस्थित.
हळदी. फोटो काढ ना.
थांब थांब, इकडे बघ, इकडे बघा.
बांधायची.
दाखा. <laughs> नोक झोक तो चलती है भाई बहन की. तो म्हणतो टाईट नको बांधू जास्त. <laughs> म्हणजे तिने काय केली, पॅकवाली घाटण बांधली.
फोटो काढ ना. दो.
एक मिनिट थांब ना.
<laughs> गिफ्ट मागतीये त्याला.
मग कोणती होती? तुम्ही खाल्ली नाही का ती?
आली.
कोणत्या साईजची? ह्या साईजची.
<laughs>
तोडली होती, तोडली होती.
हम्म.
खाते मी.
हम्म.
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 बरं चला, द्या पटकन गिफ्ट. दादू दे गिफ्ट तिला. दे दो, लूट लो भाई को अभी. <laughs> आणि आदितीने पण त्याच्यासाठी रिटर्न गिफ्ट आणलंय बरं का.
दे मला रिटर्न गिफ्ट लवकर.
<laughs> आणि तो पण मागतोय.
Thank you.
आला.
तर मग कसं वाटतंय?
एकदम मस्त.
मस्त आहे ना? तर काय रिटर्न गिफ्टमध्ये?
काय माहिती, आता उघडून बघावं लागेल मला.
बरं, उघडून बघितल्यावर सांग मग काय.
हा.
हां, ठीक आहे.
ठीक आहे.
तर मंडळी, अनिकेतने गिफ्ट ओपन केलेलं आहे आणि काय आहे गिफ्टमध्ये सांग बाळा.
सिप्पर.
<laughs> आणि त्याला सिपर खूप आवडतं, तर मग तिने सिपर बघितलं आणि म्हटली आपण सिपर घेऊया दादासाठी. म्हटलं चल ठीक आहे घे, आहे की नाही?
Very good.
आवडलं?
हा, खूप आवडलं.
काय पिशीन त्याच्यात तर? तू तर ना चहा दूध नाही पित, काय नाही पित, मग काय पिशीन काय आता?
आता पिईन काहीतरी आता पाणी वगैरे.
<laughs> पाणी पिशीन वय?
मग.
बरं. आणि दीदी तुझं गिफ्ट खोलती आणि तिचं हे आवडतं गिफ्ट आहे ना?
कोणते? कोणते?
स्वीट.
अजून एक गिफ्ट आहे, ते ऑर्डर केलंय पण ते ट्युजडेला येणार.
हा हा, दादानी ते ऑर्डर केलेलं आहे, पण ते ना ट्यूजडेला येणार आहे, तर मी तुम्हाला दाखवेल ते नंतर काय आहे ते. ते युजफुल थिंग्स घेतलेत आम्ही, कारण कसं आहे आता मग काय, हा सॉरी थिंग, आता हे पण एक झालं ना.
थिंग्स नाही, थिंग.
युजफुल कम्फर्टेबल मल्टीसिटी
<laughs> युजफुल थिंग घेतली आहे तिच्यासाठी त्यांनी, पण ते अजून आलं नाही. तर हे बघा गिफ्ट्स.
हे बघा
आणि इतकी गर्दी होती आज, डीमार्टवरून आणलंय, तर सगळे मुलं होते तिथं हे घ्यायला, <laughs> चॉकलेटचे बॉक्स वगैरे घ्यायला.
काय भारी आहे ना. ते सगळे संपणार होते.
<laughs> आणि हे आवडलं तिला. तर दीदी फ्रीजमध्ये ठेवावं लागेल काय ते?
हे बाय सगळं भेटलंय. 4 नाही नाही, 4 5 स्टार,
मेल्ट नाही झालेलं? हां.
6 डेअरी मिल्क, 4 जेम्स असं पॅक.
याच्यातलं दादाला पण द्यायचा. आणि अनिकेत कसा दिसतोय सांगा, अनिकेतचा लुक, आदित्यचा पण लुक बघा.
मी चांगली.
<laughs> हां, दोघं छान दिसतायत, मस्त दिसतायत.
मी चांगला दिसतोय. मी छान दिसतोय जास्त पण.
मी चांगली.
मी छान दिसतोय.
नाही बघा दोघांची नोकझोक चालली, पण अशी नोकझोक व्हायलाच पाहिजे आहे की नाही?
हा, मग मेमरीज क्रिएट होतात.
हां, मेमरीज क्रिएट होतात.
इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट.
<laughs> बरं चला आता मंडळी आम्ही आवरतो. मंडळी चला आता मी आवरते, कारण आवरून सगळं बॅग वगैरे, बॅग भरायला काही नाही आहे.
डेअरी मिल्क किती किती राहिली का?
एक एक साडी, एक साडीच न्यायची फक्त, एकच दिवस तर थांबायचं आहे आम्हाला.
पहिले थोडे मोठं फूड येते का त्याच्यात?
तर पण बाकीचं घरातलं सगळं आवरून झालं पाहिजे पालू साहेबांना येईपर्यंत.
पहिले त्याच्यापेक्षा कमी होतं.
हा का?
ते आल्यानंतर परत त्यांना पण राखीचं बांधायची आहे.
याच्यातलं ते एक एक मोठं मिळालं मला.
तर मग चला मी आता आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
हे कितीला होतं बघ ना बाय.
चल हा चल. तर मंडळी या दोघांचा हँडशेक बघा कसा आहे. हा आता दोघं हँडशेक करतायत. हां हां करा.
बरोबर.
<laughs> तर असा आहे दोघांचा हँडशेक आहे, एवढा मोठा हँडशेक आहे ना.
हा.
<laughs> ओके चला.
फोटो काढ, फोटो काढ.
बहीण भाऊ, बहीण भाऊ, बहिणी बहिणी.
फोटो आहे ना.
तर मंडळी अचानक प्लॅनमध्ये चेंज झाला. ते नंतर कळलं मला पण दुपारच्या नंतर, कारण आमच्या ज्या ताईं त्या आता पालूसाहेबची बहीण, तर त्या येण्यासाठी निघाल्या मुंबईला तळेगाववरून. तर मग त्यांना येता येता 4-5 वाजले होते. आल्यानंतर त्या मुलींना फिरायला वगैरे घेऊन गेले होते, ते मॉलमध्ये गेले होते. आणि आमच्या इथे येता येता त्यांना संध्याकाळचे जवळजवळ 8 वाजले होते. मग आल्यानंतर जेवणं वगैरे केली आणि मग इथं त्यांचं रक्षाबंधन वगैरे इथेच पार पडलं.
म्हणते इकडे.
मी अनबॉक्स करते आता हे गिफ्ट जे माझ्या प्रिय प्रिय
प्रिय भावाने.
अरे पण उद्या यायचं म्हणलं, उद्या जेवायचं काय पोरीचं?
भावाने, प्रिय छोट्या भावाने दिले.
पुढं.
आतापर्यंत म्हणजे अजून विश्वास बसत नाहीये त्याने मला गिफ्ट दिले.
हा,
मला असं वाटतं तो प्रँक आहे.
काय करते?
अगं तू व्हिडिओ काढ.
हा, बोल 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 बोल.
तर let's see आपण काय बघू.
काय काय करते?
हा प्रँक नसू दे मला असं वाटतं.
तुला यायचंय का नाही पण?
ओ इट्स पण
का पूनम येते ना? येते का नाही पूनम?
काय कळणार मला, काय कळ.
Thank you.
झोपायचं नाही मग, झोप ना मग खाली.
तर आता वाजलेत रात्रीचे 1:15 आणि आम्ही 1:15ला पोहोचलो तळेगावला.
नाही तर तुम्ही जा दोघी मागं झोपाय, पळा. ए जा मागं जा झोपाय, पळा.
पालसाहेब कोण येड्यान करतो तुम्ही पोरांना.
रात्रीच्या 1:15 वाजता यांना ड्रॉइंग सुचती करायला.
हा हे बघा दोघी जणी, दोघींनी गाडीत थोड्या थोड्या झोपा घेतल्या.
ही हेच पोरगी बेकार. ही बाला बांधून
आणि हे दोघं गाडी ते नव्हतं झोपला, तो जागाच होता.
तू झोपला होतास? मी पण नव्हते झोपले.
पालसाहेब झोपले होते का?
बरमुडा हा मग
गाडी कोण चालवत होत मग?
मला पण झोप नाही आली बाई, लई शांत शांत झालं सगळं गाडीत. म्हणलं यांना झोप लागायची, मी मध्येच म्हणत होते गाडीत गाण्यात लावा.
आणि हो.
बरमुडा आणला का रे माझा?
नाही ना बरोबर.